नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कारण आज आहे तो एकदम छान असा दिवस आहे, कारण मला जो आनंद आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. कारण तुम्ही माझ्या चॅनलला पाहता, सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअरसुद्धा केलं, काही लोकांनी कमेंट केल्या आहेत, त्या सर्वांचा प्रथम मी आभारी आहे. कारण तुमच्यामुळेच माझं चॅनल आज मॉनिटाईज झालं आणि चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर मला एक गुगलकडून गुगल पिन आला आहे. तुम्ही पाहू शकता adsense माझा आलेला आहे. हा adsense हा जो मला भेटला आहे, जो adsense हा तुम्हाला पाहायला भेटेल, adsense ते adsense जो google adsense आहे तो तुम्हाला पाहायला भेटतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तो adsense पाहण्यामागं, adsense मिळण्यामागं सर्वात महत्त्वाची भूमिका जर कोणाची असेल तर तुमची. आम्ही फक्त व्हिडिओ बनवण्याचं काम केलं, पण तुम्ही सबस्क्रायबर, वॉच टाईम वाढला तुमच्यामुळे आणि वॉच टाईम कंप्लीट होऊन माझा क्रायटेरिया पूर्ण होऊन मला हा आज जो adsense आला आहे, तर याची सर्व मेहनत, याचं सर्व श्रेय आहे या तुमच्या माझ्या ज्या चॅनलला लोकांनी माझे सबस्क्राईब केलं, ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सुद्धा परंतु त्यांनी व्हिडिओ पाहिलेत त्या लोकांनासुद्धा या सर्व या google adsenseचा जो श्रेय आहे ते त्यांना जातं. कारण तुम्ही जर व्हिडिओ पाहिली नसती तर हा google adsense आज मला आला नसता, जेणेकरून माझं चॅनल जे मॉनिटाईज होतं ते झालं नसतं. म्हणूनच हा जो google adsense आला हा सर्व माझी ही कमाई नसून ही सर्व तुमची कमाई, कारण तुमच्यामुळेच माझं चॅनल मॉनिटाईज झालं आणि त्या मॉनिटाईज झाल्यानंतर हा google adsense माझ्यापर्यंत पोहोचला. तर हा google adsense येऊन आजच आला नाही तर जवळजवळ आठ दिवस जास्त झाले. मला व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही. जो व्हिडिओ बनवायचा होता त्यामध्येच हे मला सर्व दाखवणे शक्य नव्हतं, पण आज संडे होता आणि संडे असल्यानेच मला असं वाटलं की आपल्यापर्यंत हे मेसेज पोहोचवावा, जेणेकरून तुम्ही माझं चॅनल पाहिलं, त्यातूनच सबस्क्राईब केलं आणि सबस्क्राईब केल्यानंतर माझा क्रायटेरिया पूर्ण झाला आणि तो क्रायटेरिया पूर्ण झाला म्हणूनच आज तुम्हाला मी हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तर हा माझा google adsense आहे, त्यामध्ये आतमध्ये एक पिन असतो, पिन तो तुम्हाला दाखवतो. तर याच्या आतमध्ये इथं पिन आहे, पिन म्हणून तो मी व्हेरीफाय करणार आहे. अशा प्रकारे हे google adsense आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन होतात, सबस्क्राईब केलं तुम्ही आणि माझा वॉच टाईम वाढला, कंप्लीट केला, त्याबद्दल मी सर्वांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. Thank you. तुमच्यामुळे मी आजपर्यंत इथपर्यंत म्हणजे क्रायटेरिया यूट्यूबचा पूर्ण केला. जवळजवळ ही जर्नी सांगण्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, कसा माझा हा प्रवास चालू झाला, कोणकोणती चॅनल माझे आहेत, कोणकोणत्या चॅनलवरती व्हिडिओ बनवतो, हे सर्व तुम्हाला जेव्हा सांगेन ते एक व्हिडिओ त्यासाठी आपल्याला खूप बनवायला लागेल, तो जवळजवळ मोठा व्हिडिओ होईल. त्या व्हिडिओमध्ये माझा हा यूट्यूबचा कधी प्रवास सुरू झाला, केव्हापासून मी सुरुवात केली, हे सर्व त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओमध्ये काही व्हायरल व्हिडिओ वगैरे काही नव्हतं, यामध्ये होतं ते फक्त तुम्ही जे माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, माझा क्रायटेरिया वाढला आणि त्यामधूनच हे google adsense आला. या सर्वाचं क्रेडिट मला एकट्याला नाही, तर या सर्वाचं क्रेडिट तुम्हाला जातं मित्रांनो, कारण तुम्ही चॅनल माझं पाहिलं, त्या चॅनल पाहिल्यानंतर माझा हा क्रायटेरिया पूर्ण झाला. हा व्हिडिओ एवढाच होता, कारण माहिती सांगायची होती तुम्हाला माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि त्यातूनच आपण सर्वांनी या सर्व आनंदात तुम्हाला मी हे सांगितलं. तर मित्रांनो, असाच मला तुम्ही सहकार्य करा, अशीच तुम्ही चॅनलला व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब करा. सब तुम्हाला तरीसुद्धा लाईक करायला विसरू नका, कारण लाईक केल्यानंतर व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची शक्यता असते. पहा आणि येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पहिल्या पेमेंटमध्ये तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्या एक महत्त्वाचं विशेष गिफ्ट असणार आहे. ते गिफ्ट जेव्हा माझा यूट्यूबचा फर्स्ट पेमेंट येईल तेव्हा तुम्हाला तो यूट्यूबचा फर्स्ट गिफ्ट तुमच्यासाठी तो आपल्याला उपलब्ध करून देणार आहे मी येणाऱ्या फर्स्ट पेमेंटमध्ये यूट्यूबच्या. तर आज हा माझा adsense आलेला आहे, म्हणजेच आठ दिवस झाले. व्हिडिओ बनवायला वेळ नव्हता म्हणून व्हिडिओ आज बनवला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, कारण लगेच बनवायला पाहिजे होता, जेणेकरून सबस्क्रायबर तुम्ही लोकं पाहता व्हिडिओ, त्यांना खरोखरच एक आपण ज्याचे व्हिडिओ पाहतो त्याच्याबद्दल जाणून घ्यायची एक उत्सुकता असते. तर मित्रांनो राहून गेलं होतं तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि येणाऱ्या पेमेंटमध्ये तुमच्यासाठी एक खास गिफ्ट म्हणजे माझे जे सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व लोकांसाठी येणाऱ्या फर्स्ट पेमेंटमध्ये एक विशेष गिफ्ट असेल तुमच्यासाठी. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनलवर प्रथम आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या फर्स्ट पेमेंटमधील गिफ्टसाठी तयार राहा हीच अपेक्षा करतो. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. जय महाराष्ट्र.